नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. पिढ्यानपिढ्या आपण नवरात्र करतो, उपास तापास करतो. नवरात्रीचे 9 दिवस आपण देवीचं अहोरात्र जागरण करतो, उपास करतो. त्यानिमित्त आपण आपल्या घरातले कुळधर्म कुळाचार सुद्धा करतो. पण बऱ्याच जणींना मी विचारलं की नवरात्र नक्की का करतात, तर त्यातल्या बहुतांश जणींचं उत्तर हेच होतं की काय माहीत नाही, आमच्या सासूबाईंनी सांगितलं आपल्या घरात असं नवरात्र असतं, आम्ही तसं करतो. त्यांच्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी सांगितलं, त्यांच्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी सांगितलं, असं पिढ्यान पिढ्या या पद्धतीनं आमच्या घरात चालत आलेलं नवरात्र आहे, ते आम्ही तसंच करतो. तेव्हा म्हटलं चला आपल्या आजच्या व्हिडिओमधनं आपल्या सगळ्या मैत्रिणींना नवरात्र नेमकं का करतात हेच आपण सांगू. कसं आहे ना, नुकताच गणेशोत्सव झाला, गौरी पण झाल्या, पितृपक्षही संपेल आता, आणि त्यानंतर अर्थात आत्तापासूनच आपल्याला ओढ लागलेली आहे ती म्हणजे नवरात्रोत्सवाची. त्यानिमित्त आपण आपल्या घराची स्वच्छता, साफसफाई हे सुद्धा सगळं करण्यामध्ये अगदी व्यस्त आहोत. पण हे करत असतानाच नक्कीच आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ अगदी वेळ काढून नक्की पहा. यापूर्वीच आपल्या चॅनलवरून मी नवरात्रीचे जे 9 रंग आपण वापरतो, 9 रंगाच्या साड्या जे वापरतो, त्याच्या पाठीमागं काय लॉजिक आहे याचा सुद्धा एक व्हिडिओ केला, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसंच घटस्थापना का करतात, घटस्थापनेमागं नेमकं काय आहे शास्त्रीय कारण, आपले सगळे सण उत्सव वैज्ञानिक धर्तीवर आधारित आहेत बरं का, त्यामुळे घटस्थापना का करतात हे सुद्धा त्या व्हिडिओमधून नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळूया. तर नवरात्र का करतात, तर धार्मिक संहितेनुसार एक अशी मान्यता आहे की फार पूर्वीच्या काळी महिषासूर नावाचा एक राक्षस पृथ्वीवरती माजला होता. त्यानं देवांकडून वर घेतलेला होता आणि तो जणू काही अमरच झाला होता आणि तो पृथ्वीवरच्या सगळ्या लोकांना त्यानं अक्षरशः त्राहीमाम करून सोडलं होतं. सगळ्या देवांनी अक्षरशः त्याच्यापुढे शरणागती पत्करली होती, पण पृथ्वीचं रक्षण करणं तर गरजेचंच होतं. मग अशी मान्यता आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेशांनी आपल्या शक्तीतून दुर्गेची निर्मिती केली आणि या दुर्गेनं या महिषासुरावरती विजय मिळवला. महिषासुराचा वध करण्यासाठी देवी दुर्गेच्या रूपामध्ये स्वर्गातून पृथ्वीवर आली आणि हे घनघोर असं युद्ध करून देवीनं महिषासुराचा वध केला. म्हणजेच वाईट प्रवृत्तीवर चांगल्या प्रवृत्तीनं मिळवलेला विजय आणि त्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण नवरात्र साजरं करतो. असंही म्हणतात की देवी दुर्गा या काळामध्ये आपल्या मुलाबाळांसह पृथ्वीवर राहायला येते आणि 9 दिवसांचा पाहुणचार घेऊन निघून जाते. मग हे जे दुर्गेचं जे सामर्थ्य आहे या सामर्थ्याला सन्मानित करण्याचा उत्सव म्हणून दुर्गोत्सव, आणि हा उत्सव 9 दिवस चालतो म्हणून याला म्हणतात नवरात्रोत्सव.
मग उत्तरोत्तर भक्ती करायची, उपासना करायची. म्हणून 9 दिवसांच्या या उत्सवामध्ये उपासना म्हणजेच अर्थात त्याचा पुढं अपभ्रंश होत गेलेला असावा की उपास. उपवास म्हणजे देवाजवळ बसणं. या निमित्त या दुर्गेची आपण प्राणप्रतिष्ठा करतो, या दुर्गेची आपण भक्तीने श्रद्धेने अगदी पूजा अर्चा करतो, वेगवेगळ्या देवींच्या शक्तिपीठांना आपण भेट देतो आणि आपल्या सुद्धा मनात एक दुर्गेची असीम शक्ती आपल्यात सुद्धा यावी. खरं तर आजच्या मुलींना, आजच्या महिलांना सुद्धा दुर्गेची ही शक्ती असणं गरजेचं आहे. नुकत्याच काही घडलेल्या घटना किंवा वारंवार वरचेवर समाजात आपण अशा घटना बघतच असतो, तर आपल्या मुली, आपल्या सुना, आपल्या लेकी या महिषासुरांपासून सुरक्षित असाव्यात यासाठी यावर्षी आपण दुर्गेला जरूर वर मागूया आणि तिच्या 8 हातांमधली शक्ती आपल्या सुद्धा सगळ्या मुलींना, लेकीबाळींना, सुनांना मिळावी अशी प्रार्थना या नवरात्रात करूया. या वर्षीचा नवरात्रोत्सव गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होतोय आणि तो शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी दसऱ्यानं याचा समारोप होणार आहे. आपण सुद्धा या 9 दिवसांच्या काळात देवीच्या वेगवेगळ्या रूपांची माहिती घेऊया, देवीच्या वेगवेगळ्या शक्तिपीठांना भेट देऊया, तिच्यातली थोडीशी शक्ती आपल्यात यावी अशी प्रार्थना करूया. हातून जास्तीत जास्त सत्कर्म करूया, अनेक गोरगरीब गरजू महिलांना, मुलींना या निमित्त आपण मदत करूया आणि नवरात्रीचा हा उत्सव वेगळ्या नवीन ढंगात आपण नक्की साजरा करूया. या निमित्त मी नवरात्रात रोज ज्या 9 देवींच्या रूपाची जी आपण पूजा करतो, तर या 9 देवींच्या आख्यायिका, त्यांचं धार्मिक जी कथा आहे त्या कथेचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. चला तर मग आपण सुद्धा यावर्षी खूप श्रद्धेनं आणि हो आरोग्याची काळजी घेत योग्य त्या पद्धतीनं नवरात्रीचा उत्सव अगदी मनापासून करूया. जय मा दुर्गे. धन्यवाद.